अशरफ पटेल व कमरुद्दीन पटेल यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शाहू आघाडीत जाहीर प्रवेश. शिरोळ तालुक्यातील राजकीय घडामोडींना वेग आला असून औरवाड येथील काँग्रेस पक्षाचे माजी लोकनियुक्त सरपंच अशरफ पटेल व माजी पंचायत समिती सभापती कमरुद्दीन पटेल यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शाहू आघाडीत प्रवेश केला. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी आमदार उल्हास पाटील यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी साहेब पाशा पटेल, मुश्ताक पटेल, लतीफ पटेल, लीडर रशीद पटेल, अशफाक चौगुले, नियाज अहमद पटेल कडते, जमीर पटेल, पापा पटेल, महेश कांबळे, महेश रावण, मजीद हवलदार, सौरभ पटेल, प्रल्हाद कांबळे, मुजाहिद पटेल, शौर्य आलम पटेल, अबिद पटेल, कदीर देसाई, मतीन पटेल, लियाकत अली पटेल, सरफराज पटेल, शाहरुख पटेल, तौफिक पटेल, आयान पटेल, सुनील कांबळे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे शिरोळ तालुक्यात राजर्षी शाहू विकास आघाडीची ताकद अधिक भक्कम झाल्याचं चित्र दिसून येत आहे. यावेळी दस्तगीर शेख, प्यारे साहेब साहेबवाले, अबू शेख यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांनी आमदार यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीनं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.